पुरस्कार देऊन आज तुम्हाला सन्मानित करण्यात येणार आहे, काय सांगाल आणि एकोणीसवं वर्ष ह्या महोत्सवाचं, त्याविषयी काय सांगाल?
हो, नमस्कार. माझं नाव सुभाष चंद्रकांत कामत. माझे गुरु आणि वडील पंडित चंद्रकांत कामत यांच्याकडे माझं तबलावादनाचं शिक्षण झालं आणि पंडित जितेंद्र अभिषेकी बुवांना मी गुरुस्थानीच मानतो. त्यांच्याबरोबर मी एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते त्यांच्या शेवटचा प्रोग्राम एकोणीसशे सत्त्याण्णव सवाई गंधर्वमधला, तो सुद्धा मीच वाजवला. म्हणजे जवळजवळ पंधरा वर्षापेक्षा जास्त त्यांच्या गायनाबरोबर मला साथ करायचं भाग्य मिळालं. कारण पंडित जितेंद्र अभिषेकी ही एक ऋषीतुल्य ऋषितुल्य व्यक्ती आहे. म्हणजे गुरु तर ते आहेच, सगळ्यांना माहिती आहे, गायक ते आहेत तर सगळ्यांना माहिती आहे. ऋषितुल्य ऋषितुल्य गायक असं मी त्यांना म्हणू शकतो. म्हणजे मला तर त्यांच्याकडे शिकायला मिळालंच, पण अनेक आज विद्यार्थी, जसा त्यांचा सुपुत्र शौनक आहे आणि नंतर आता बाकीची पुढची पिढी जी लहानपणापासून या कार्यासाठी ते कार्य संगीताचं करतायत, तर मी हे सर्व जवळून समोरनं पाहिलेलं आहे. कारण एकोणीसशे पंच्याऐंशी सालपासून अभिषेकी बुवांच्याकडे माझं म्हणजे असं म्हणू शकतो की आपण पदार्पण झालं आणि तेव्हा तेव्हा आज जसा अभेद आहे तसं शौनक त्यावेळेस होता.
ओके.
आणि त्यामुळे माझं एवढं भाग्य आहे की पंडित जितेंद्र अभिषेकी, शौनक अभिषेकी आणि आता अभेद अभिषेकी या तिन्ही पिढ्यांच्या बरोबर मी सध्या वाजवतोय. तर तर हे माझं ही माझी पुण्याई अर्थातच माझे वडील आणि गुरु पंडित चंद्रकांत कामत यांनाच जातं अर्थातच. आणि हा एकोणीस वर्ष जो त्यांचा महोत्सव सुरू आहे त्याच्यामध्ये आताच पंडित आझादभाईंनी सांगितलं की त्याप्रमाणे उज्ज्वल केसकरांचा खूपच मोठा वाटा आहे. कारण कसं आहे की पूर्वी संगीत या गोष्टीला राजाश्रय असायचा. आता आपण असं म्हणू शकतो की तो राजाश्रय म्हणजे पुढे नेण्याचं कार्य उज्ज्वल केसकर करतात. काय संगीत कलाकारांना किंवा त्यांची कला सादर करण्यासाठी अहो कोणीतरी पाठीशी उभं राहिलं पाहिजे. तसं उज्ज्वल केसकरांचं काम जे आहे ते त्याला काय वादातीत आहे ते ते मी सांगण्याची गरज नाही आहे. ते सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे असं मी म्हणू शकतो. तर या सर्व गोष्टींमुळे अभिषेकी बुवांच्याकडे तर मी एक म्हणजे विद्याताई अभिषेकींनी तर असं सांगितलं की अहो हे हा सुभाष चंद्रकांत कामत असला तरी हा सुभाष अभिषेकीचा आहे, असं त्यांचे असे त्यांचे उद्गार आहेत. कारण कसं आहे की मी एक पूर्ण त्यांच्या घरातला आणि शिष्य म्हणूनच होतो. कारण कसं आहे की बुवांच्याकडनं मला तबला वादनाचं धडे तर मला वडिलांनी दिले होते, पण साथ संगत करण्याचं जे एक नॅक असते, ती एक लकब असते, त्याच्यामध्ये अजून माझं काय मला इम्प्रुव्हमेंट करायचे ते बुवांनी मला सांगितलं. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की गुरुमंत्र म्हणजे काय असतो, तर गुरुमंत्र म्हणजे गुरुच्या मुखातनं जे आलं तो मंत्र असतो, यालाच गुरुमंत्र म्हणतात. उगाच लोक गुरुमंत्र वगैरे तसं काही वेगळे नसतात. तर त्यांनी मला एक मंत्र दिला होता, तो सांगायला मला हरकत नाही. त्यांनी एवढंच सांगितलं होतं की शास्त्रीय संगीताची साथ करताना <clears throat> आम्ही पहिली समेचा जो धिन असतो तो ते म्हणले इतका व्यवस्थित वजनदार द्या की तो साडेतीन किलोचं त्याचं वजन असलं पाहिजे, आणि दुसरा धीन असा द्या की माझ्या जीवात जीव आला पाहिजे आणि माझ्याबरोबर कोणीतरी आहे हे मला वाटलं पाहिजे, असं त्यांनी हा मला गुरुमंत्र दिला होता. तर सांगण्याचा माझा हेतू की त्यांनी माझी जेव्हा पहिली परीक्षा घेतली त्या दिवशी तर त्यांनी पूर्ण सगळं चार तासाचं एक मैफिलच घरामध्ये पूर्ण त्यांनी गाऊन बघितलं. म्हणजे शास्त्रीय संगीतामध्ये हा कसा वाजवतो, नाट्यसंगीतामध्ये कसा वाजवतो, अभंगामध्ये कसा वाजवतो, ठुमरीमध्ये कसा वाजवतो, सगळे त्या दिवशीचे फॉर्म्स त्यांनी गाऊन बघितले. आणि अभिषेकी बुवा एवढे चतुरस्त्र गायक, इतके मोठे फिलॉसॉफर म्हणजे संगीत क्षेत्रामधले, पण he has brains, त्यांना सगळ्या प्रकारचं ज्ञान होतं. संगीतातलं तर होतच, संगीतातले सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्यांना इतर भाषा त्यांच्या पाच पाच सहा सहा भाषा त्यांना येत असत. ऍडमिनिस्ट्रेशन त्यांचं इतकं जबरदस्त होतं की त्या ऍडमिनिस्ट्रेशनवर एक तास बोलू शकतील. त्याच्याही नंतर मग मी ह्या गोष्टींमुळे मला त्यांच्याकडनं अनेक प्रकारे गोष्टी शिकायला मिळाल्या, ते माझं भाग्य आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या संगीत महोत्सवामध्ये त्यांच्या नावाने जो पुरस्कार मिळतोय तो मला तर असं वाटतं की मी खरं लायक नाहीये, पण हे त्यांचं प्रेम आहे, तर ते मी आनंदाने स्वीकार करतो असं मला वाटतं. श्रीराम सर.
नवीन कलाकारांना काय सांगाल?
नवीन कलाकारांना काय, नवीन कलाकार इतके खरं चांगले आहेत ना, त्यांना सांगायची काही गरजच नाही. कारण आपल्याकडे परंपरा परंपराच अशी असते की त्या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थितपणे शिकत पुढे चाललेलेच आहेत. त्यामुळे काही त्यांना काय उज्ज्वल त्यांना शुभेच्छा देतो मी सगळ्यांना.
कि मैं पद्म विभूषण पंडित किशन महाराज जी, तबला सम्राट, उनका सानिध्य मिला, आशीर्वाद मिला और मैं इसको अपनी सबसे बड़ी उपलब्धि मानता हूँ।
कि शास्त्रीय संगीत जगत में जो सबसे पुनीत एक नाम माना जाता है, हमारे परम श्रद्धेय पूजनीय पंडित जितेंद्र अभिषेकी जी, हमारे गुरु स्थान पे हम उनको रखते हैं. हमारा सौभाग्य रहा कि उनका आशीर्वाद और सानिध्य मुझे मिला. आज उनके नाम का ये जो महोत्सव हो रहा है पूना में, विगत उन्नीस वर्ष से हो रहा है, इसके आयोजन के लिए और इसकी दिव्यता और भव्यता आज सभी जगह ये सब लोग जानते हैं, सर्वविदित है. इसके लिए हम अपने अनुज छोटे भाई और बहुत अच्छे सुयोग्य गायक पंडित सौनक अभिषेकी जी का भी हम आभार मानते हैं और उनका समस्त परिवार. उनके साथ साथ मैं एक खास नाम का जिक्र करना चाहता हूं, जिनको हम अपनी तरफ से व्यक्तिगत तौर पे संगीत के संरक्षक के रूप में देखते हैं, वो भी मेरे लिए बहुत आदरणीय हैं, श्री उज्ज्वल केसकर जी. ऐसे लोगों की आज समाज को जरूरत है जो शास्त्रीय संगीत को एक अच्छा लोगों के सामने, समाज के सामने रखें. तो मेरी बहुत बहुत शुभकामना है इस पूरे महोत्सव को और सभी कलाकारों को. बहुत बहुत धन्यवाद.